सर्वांना नमस्कार, मी समीज राऊतराय आपलं सर्वांचं राजा पंढरीचं प्रस्तुत पर्व 41वे नंबर एक परंतु विजेते अनेक या योजनेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, राजा पंढरीने या नवीन वर्षामध्ये ना भूतो ना भविष्य अशी योजना लॉन्च केलेली आहे, जी की 180 दिवस चालणार आहे आणि 181व्या दिवशी बंपर ड्रॉ होणार आहे. तर जे काही व्यावसायिक आहे त्यांच्यासाठी, त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी आपण ही योजना राबवत आहे. तर या या योजनेसाठी आपले येवला, जिल्हा नाशिक येथील अनुराज टायर्स येवला याचे प्रोपायटर ओनर मयूर आहेर शेठ यांनी आपली फ्रँचायसी घेतली होती 100 कार्डची 55,500 रुपयामध्ये. त्यांचं टायरचं जवळपास 7 ते 8 वर्षापासून दुकान आहे येवल्यामध्ये. त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी सरांनी फ्रँचायसी घेतली होती. त्या फ्रँचायसीमध्ये सरांच्या माध्यमातून त्यांनी टायर जे सरांच्या शॉपमध्ये ज्यांनी टायर खरेदी केलं त्याच्यावरती जवळपास 11 जानेवारी या दिवशी 3 ते 4 कार्ड फ्रीमध्ये दिलेले होते. त्याच्यामध्ये सरांचे कस्टमर होते, त्यांना एक गाडी लागलेली आहे. गाडी घेण्यासाठी त्यांना 49,999 रुपये मिळाले आहे आणि त्यांचे sponsor, direct sponsor, distributor, proprietor Mayur Ahir Sheth असल्यामुळे त्यांना देखील 49,999 रुपये मिळालेले आहेत. तरी मी मयूर आहेर शेठ यांच्याकडे माईक हँडओव्हर करतो, त्यांचं मनोगत आपण घेऊया.
नमस्कार, माझं नाव मयूर विनायक आहेर. <clears throat> आपलं अनुराज टायरचं एक दुकान आहे येवल्यामध्ये टायरचं. 41 पर्वामध्ये आपण 11 जानेवारी रोजी 4 वाजता फ्रँचायसी घेतली होती. त्याच्या अंतर्गत आपण टायर खरेदी करणाऱ्यांना एक लकी ड्रॉचं कुपन देत होतो. 4-5 कस्टमरला लकी ड्रॉचं कुपन दिल्यानंतर गणेश सरांनी आपल्याकडं कारचे टायर खरेदी केले होते, त्यांना एक कुपन देण्यात आले. तर त्याच दिवशी लकी ड्रॉ 8 वाजता होता. त्यामध्ये गणेश सरांना एक टू व्हीलर घेण्यासाठी 50,000 रुपयाचं बोनस मिळाला कंपनीकडनं. तर तो त्यांना लगेच त्याच वेळेस ट्रान्सफर करण्यात आला व मी त्यांचा स्पॉन्सर असल्यामुळं आपण पण फ्रँचायसी घेतल्या कारणानं मलाही 50,000 रुपये टू व्हीलर घेण्यासाठी देण्यात आले.
नमस्कार, मी गणेश शरदराव जाधव. मी 11 जानेवारी रोजी माझ्या कारसाठी अनुराज टायर येवला याचे ओनर मयूर विनायक आहेर यांच्याकडून माझ्या कारसाठी टायर घेतले असता त्यांनी मला राजा पंढरीचा लकी ड्रॉचे मला एक कुपन फ्री दिले. ते कुपन ही मी माझ्या पुतणीच्या नावाने वृंदा महेश जाधव, त्या कुपन नंबर 5634 या नंबरने ते कुपन बुक केले. आणि त्या कुपन बुक केल्यानंतर संध्याकाळी 8 वाजता त्याचा लकी ड्रॉ होता. 8 वाजता लकी ड्रॉ होता हे मला माहीतही नव्हतं. तर त्या लकी ड्रॉमध्ये माझा नंबर लागला, मला गाडी मिळाली. तर ते लकी ड्रॉ सुरू असतानाच मला फोन आला की तुम्हाला गाडी लागलेली आहे. तर त्या लकी ड्रॉ सुरू असतानाच मला लगेच त्यांनी गाडी घेण्यासाठी 50,000 रुपये माझ्या अकाउंटला, इन्स्टंट माझ्या अकाउंटला त्यांनी पेड केले. अशा प्रकारे या म्हणजे एकदम कमी वेळात आणि एकदम चांगल्या लकी ड्रॉचे मला अनुभव आला. आणि तुम्हालाही त्या निमित्त पण मी आमचे मयूर शेठ असतील, समेज राऊत सर असतील, यांचा आभार मानतो आणि तुम्ही तुमचं नशीब आजमावा अशी तुम्हाला विनंती करतो.
जय हो राजा पंढरीचा.